त्र्यंबकेश्वरचा समावेश केंद्राच्या तीर्थक्षेत्र सूचीमध्ये करा, नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार यांनी केंद्रीय मंत्र्यांना दिले निवेदन. नमस्कार, मी अमिता गावंडे, कबीर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी आणि धार्मिक पर्यटनाला अधिक चालना देण्यासाठी नगरपालिकेकडून एक मोठे पाऊल उचलण्यात आले आहे. नगराध्यक्षा श्रीमती त्रिवेणी तुंगार सोनवणे यांनी केंद्र सरकारकडे त्र्यंबकेश्वरचा समावेश केंद्रीय तीर्थक्षेत्र सूचीमध्ये करण्याची महत्त्वाची मागणी केली आहे. पाहुयात यावर आधारित आमचा हा विशेष रिपोर्ट. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असलेल्या त्र्यंबकेश्वर शहराचे महत्त्व आता जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी त्र्यंबक नगर परिषदेने कंबर कसली आहे. नगराध्यक्षा श्रीमती त्रिवेणी तुंगार सोनवणे यांनी संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ समाधी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या प्रशासकीय इमारतीचा व दर्शनबारी मंडपाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी उपस्थित असलेल्या केंद्रीय पर्यटन मंत्री माननीय गजेंद्र सिंहजी शेखावत यांना निवेदन देऊन त्र्यंबकेश्वरचा समावेश केंद्राच्या तीर्थक्षेत्र सूचीमध्ये करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार त्र्यंबकेश्वरची लोकसंख्या सुमारे तेरा हजार होती, जी आता सोळा हजारांच्या वर पोहोचली आहे. मात्र येथे येणाऱ्या भाविकांची संख्या ही लाखांच्या घरात आहे. श्री संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा, महाशिवरात्री, उटीची वारी आणि श्रावण महिन्यात होणारी भाविकांची गर्दी पाहता शहरावर मोठा ताण येतो. दररोज सरासरी पन्नास ते साठ हजार भाविक दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरमध्ये येत असतात. त्र्यंबकेश्वर शहराला आधीच अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त आहे. आगामी दोन हजार सत्तावीस दोन हजार अठ्ठावीसचा सिंहस्थ कुंभमेळा जवळ येत असताना शहराच्या पायाभूत सुविधांचा विकास होणे अत्यंत गरजेचे आहे. जर केंद्राच्या सूचीत त्र्यंबकेश्वरचा समावेश झाला तर मोठ्या प्रमाणावर केंद्रीय निधी उपलब्ध होऊ शकतो, ज्यामुळे भाविकांना अधिक चांगल्या सोयीसुविधा मिळतील. नगराध्यक्षांच्या निवेदनामुळे आता केंद्र सरकार यावर काय निर्णय घेणार याकडे सर्व त्र्यंबकवासियांचे लक्ष लागले आहे. यामुळे शहराच्या नावलौकिकात भर पडेलच, पण पर्यटनालाही मोठी गती मिळेल अशी आशा व्यक्त होत आहे. त्र्यंबकेश्वरच्या अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer news network. Video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.